गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
दिल्लीत नुकताच महिला खो खोचा विश्वचषक पार पडला. यात भारतीय खो खो महिला संघाने नेपाळचा पराभव करत विश्वचषकावर आपलं नाव कोरलं. विश्वचषक जिंकणाऱ्या भारतीय संघात अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत राहणाऱ्या बदलापूरच्या रेश्मा राठोड या खेळाडूचा देखील समावेश होता. मात्र विश्वचषक जिंकणारी भारतीय संघातील ही खेळाडू आजही पत्र्याच्या भिंती असलेल्या झोपडीत राहतीये. रेश्मा ही भटक्या विमुक्त समाजातील असून अतिशय हलाखीच्या परिस्थितीतून खडतर प्रवास करून तिने भारतीय महिला खो खो संघात स्थान मिळवलं. या संघानं खो खोचा विश्वचषक जिंकला आणि रेश्माची बदलापुरात मिरवणूकही काढण्यात आली. पण अजूनही तिची आर्थिक परिस्थिती मात्र हालाखीचीच असून आपल्या कुटुंबियांसह एका पत्र्याच्या झोपडीतच ती राहतीये. त्यामुळं जगजेत्या संघाचा भाग असलेल्या खेळाडूची सरकारनं योग्य दखल घ्यावी, तिच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहावं अशीच अपेक्षा सध्या व्यक्त होतीये.
पहिली गोष्ट म्हणजे आमच्या कास्टमध्ये म्हणजे असं पाठवत नाही बाहेर, म्हणजे बाहेरच्या राज्या वगैरे, म्हणजे शहरात पण पाठवत नाही. पण जेवढा मला सपोर्ट भेटला आहे ना घरच्यांचा आणि शिक्षकांचा, खूप जास्त भेटला आहे आणि आज मी त्यांच्यामुळेच एवढ्या वरच्या लेवलपर्यंत पोचले. बाजूचे लोकं पण बोलत होते आम्हाला की काय करणार तुझी पोरगी करून, म्हणजे आईवडिलांना बोलत होते. पण आज मी करून दाखवलं आहे त्यांना की सुभाष राठोड याची पोरगी काय करू शकते करून. आणि म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे माझ्या पप्पांशी म्हणजे लोकं पण बोलताना असे बोलायचे की ही पोरगी म्हणजे एवढं जाते, बाहेरचे लोकं बोलतात, आजूबाजूचे लोकं बोलत होते मध्येत. आणि पण आज मी सगळ्यांचं म्हणजे तोंड वगैरे बंद करून टाकलं आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.